उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजोद्धाराचं ऐतिहासिक स्वरूपाचं काम केलं आणि या कामाचं वर्णन आपल्या गीतांमधून करून कवी वामनदादा कर्डक यांनी बाबासाहेबांचे गुणगान गायलेले आहेत.
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
उद्धरली कोटी कुळे हे अत्यंत अप्रतिम गीत कवी वामनदादा कर्डक यांनी लिहिलेले असून अत्यंत कर्णमधुर अशा आवाजात गायक मंगेश पाठक यांनी ते गायलं आहे. हे गाणं शेवटपर्यंत पहा.
एक ज्ञान ज्यो उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. अंधार दूर तो पडे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जखडबंद पायातील साखळ दंड तटा तटा तुटले तू ठोकताच दंड. जखडबंद पायातील साखळ दंड तटा तटा तुटले तू ठोकताच दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. हे उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष तैसाच होता समाज हिरवी हिरवी पाने अन तयालाच आज. कुजे वृक्ष तैसाच होता समाज हिरवी हिरवी पाने अन तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
काल कवडी मोल जिणे वामनचे होते, काल कवडी मोल जिणे वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. बुद्धाकडे जग हे वळे भिमा तुझ्या जन्मामुळे Udhharali Koti Kule भिमा तुझ्या जन्मामुळे झाले गुलाम मोकळे भिमा तुझ्या जन्मामुळे भिमा तुझ्या जन्मामुळे भिमा तुझ्या जन्मामुळे.